आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. लक्षात ठेवायचं प्रत्येकानं, आईचे उपकार आपण कधी फेडू शकत नाही. एवढं प्रेम करते लेकरावरती. जेव्हा आईनं चुलीपाशी बसावं आणि आईला बाहेर काही काम करायला जायचं असेल ना, तर आई त्या लेकराला सांगत असते, बाळा घरात मर, उन्हात खेळत असेल तर सांगते याला ताप येऊ नये, आजारी पडू नये, माझ्या लेकराला त्रास होऊ नये. पण आई त्या लेकराला म्हणते, बाळा सावलीत मर. मरावं वाटतं का त्याला आईला? मर म्हणण्यात सुद्धा प्रेम असतं पा, ते फक्त आईचं अंतकरण. म्हणून तळपत्या उन्हात रखरखत्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी गडे तुला उपवास, कधी मिळेल मुठभर घास, कधी गडे तुला उपवास. जीवनाच्या वाटेवरती तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.